सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त कवी रवी कोरडे यांच्या भुंड्या डोंगरांचे दिवस या दुसऱ्या कविता संग्रहाचे प्रकाशन प्रसिद्ध कवयित्री अनुराधा पाटील यांच्या हस्ते आणि प्रसिद्ध समीक्षक चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये बारा जानेवारी रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे प्रकाशन श्रीधर नांदेडकर यांच्या तुला प्रकाशनाने केले आहे. अर्ष पब्लिकेशन पुणेचे मालक दिलीप चव्हाण आणि प्रसिद्ध कवी संदीप जगदाळे पैठण यांनी भुंड्या डोंगरांचे दिवस या कविता संग्रहावर सूचक असे भाष्य केले. यावेळी सभागृहामध्ये अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
जाणीवा, काळाचे सूक्ष्म आकलन आणि स्त्रीकेंद्री कविता लिहिणाऱ्या कवयित्री अनुराधा पाटील ज्यांच्या हस्ते आज या संग्रहाचे प्रकाशन होत आहे. आर्ष पब्लिकेशनचे दिलीप चव्हाण जे या संग्रहावर भाष्य करणार आहेत, त्यांचे स्वागत डॉक्टर कैलास इंगळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर मला माझ्या गावाची चिमूटभर माती द्या असे म्हणणारे कवी संदीप जगदाळे यांचं स्वागत कवी सुनील उबाळे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती. कवी रवी कोरडे यांचं स्वागत विठ्ठल चव्हाण हे करतील. विठ्ठल चव्हाण. रवी रवी कोरडे यांचे आई वडील श्रीमती सिंधुबाई कोरडे आणि लक्ष्मीकांत कोरडे यांचे स्वागत श्रीधर नांदेडकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यांचे स्वागत मंगेश मेटे हे करतील. नांदेडकर सर आहेत आणि त्यांचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य असे असं आम्हाला वाटतं.
हे तीन संग्रह अत्यंत सु सुंदर निर्मिती मूल्य असलेले सरांनी प्रकाशित केले आणि त्याचा प्रकाशन सोहळा योगायोगाने याच इमारतीमध्ये इथेच झाला होता. साहित्य परिषदेमध्ये एक चर्चासत्र होतं, त्याच्यासाठी वसंत दत्तात्रय गुर्जर आले होते आणि एका मिनिटामध्ये तो प्रकाशन सोहळा झाला. मी आणि अनुराधाबाई तिथे उभे होतो आणि कविता महाजनांना यायला जमलेलं नव्हतं, पाटील सरही नव्हते इथे. आम्ही सरांच्या हातात पुस्तक दिले, त्यांनी प्रकाशन केलं. तर मागून कुणीतरी ओरडायला लागलं, कवींना बोलवा, कवींना बोलवा, म्हणून मग आम्ही पण गेलो आणि आमचाही एक छोटासा फोटो तिथे काढण्यात आला. इतक्या साधेपणाने तो प्रकाशन सोहळा झाला होता. त्यानंतर म्हणजे दोन हजार पाच नंतर बरोबर दोन हजार एकवीस म्हणजे बरोबर वीस वर्षानंतर वसंत दत्तात्रय गुर्जर यांचाच कोलाहल नावाचा संग्रह पाटील सरांनी अतिशय आग्रहपूर्वक आणि तेवढाच सुंदर निर्मिती मूल्य असलेला तो काढला. आणि त्याच्यानंतर पाच वर्ष चार वर्षानंतर आता रवीचा भुंड्या डोंगरांचे दिवस हा पाचवा कविता संग्रह प्रकाश त्याचं प्रकाशन आपण आज करतोय. याचा अर्थ तुम्ही जरा वेग वेग बघा त्या प्रकाशनाचा की पंचवीस एकूण वीस वर्ष आणि पाच संग्रह म्हणजे चार वर्षाला एक संग्रह, म्हणजे पुढचे चार वर्ष तुला प्रकाशनाला कुणी विचारूच नाही की आमचा संग्रह काढता का. <laughs> तर कवितेसाठी खरं तर दोन गोष्टी आहेत, म्हणजे व्यक्तिपरत्व ते आहे, व्यक्तिपूरक आहे. असं की बाबा एखाद्या कवीला हरिणाचा वेग असू शकतो आणि एखाद्या कवीला हत्तीचा वेग असू शकतो. तर व्यासपीठावर बसलेले सगळे आणि मी स्वतः आम्ही सगळे हत्तीचा वेग असलेले कवी आहे. म्हणजे दिलीप प्रकाशक आहे, पण दिलीपचा वेग देखील हत्तीचाच आहे हे सगळ्यांना माहिती आहे. योगायोग असा आणि त्यामुळे या हत्तीच्या वेगासाठी आम्ही सगळे प्रसिद्ध आहोत. म्हणजे पाटील सरांनी हे याच्या मागे एक कारण आहे. पाटील सरांनी आम्हाला काय शिकवलं असेल तर असं सांगितलं की कवितेमध्ये ठहराव असला पाहिजे, तिला घाई करून चालत नाही, तुम्हाला थांबता आलं पाहिजे. आणि आम्ही सगळे त्या अर्थाने थांबणारे आणि तो शब्द पाळणारे असे कवी आहोत. खरं तर कविता ही अशी गोष्ट आहे की तुम्ही जीवनभर जरी पाठलाग केला, मरेपर्यंत जरी पाठलाग केला तरी ती हाताला लागेल असं नाही, पण तरीही व्रतस्थपणे मृत्यूपर्यंत कवितेचा प्रवास करणं हे आम्हा सगळ्या कवींचं एक सूत्र आहे. म्हणजे या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवर माझं निमंत्रक म्हणून नाव आहे आणि ते जे पोस्टर सुरुवातीला आम्ही प्रकाशित केलं त्याच्यावर माझं प्रकाशक म्हणून नाव आहे, म्हणजे हा उल्लेख आहे. आता असं आहे की आपण पाटील सरांचं वय ऐंशीच्या वरचं जर आपण गृहीत धरलं तर ह्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्याचा त्यांना कंटाळा येऊ शकतो. म्हणजे सर्जनशील कामाचा शेवटपर्यंत सरांचा प्रवास सुरू राहील, पण ह्या तांत्रिक कामाचा त्यांना आता कंटाळा आताशा कंटाळा येऊ लागला आणि म्हणून त्यांनी ती जबाबदारी माझ्याकडे देण्याचं ठरवलं. त्याचं दुसरं पण एक कारण असू शकतं, म्हणजे गेली काही वर्ष सर याबद्दल बोलत होते आम्हाला आणि खरं तर मला वाटतं त्यांचा हेतू काय असेल तर आपल्यापेक्षाही अधिक चांगला तोटा कोण मिळवून देऊ शकेल या प्रकाशन संस्थेला, अशा माणसाचा शोध घेताना त्यांना माझा शोध लागला. आता सरांचं जर हे म्हणणं खोडून काढायचं असेल तर तुम्ही इथून जाताना प्रत्येकाने रवीचा संग्रह विकत घ्यावा आणि त्याला शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत पाटील सर, ज्यांच्या हस्ते माझ्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं, त्या मराठीतील ज्येष्ठ कवयित्री आमच्यासाठी सदैव आदरणीय असलेल्या अनुराधाबाई पाटील, माझ्या संग्रहावर जे भाष्य करणार आहेत ते माझा समकालीन कवी मित्र संदीप जगदाळे, त्यानंतर आर्ष प्रकाशनचे दिलीप चव्हाण सर, त्याच्यानंतर प्रेक्षकांमध्ये उपस्थित असलेले सर्व मान्यवर कनाटे सर, नांदेडकर सर आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर आज माझा हा जो संग्रह आहे हा तुला प्रकाशनातर्फे प्रकाशित होतो आहे, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. याचं कारण असं की कवी म्हणून मी तुला प्रकाशनाच्या यादीत बसण्याच्या त्या पात्रतेचा आहे किंवा नाही याबद्दल मला शंका आहे, परंतु कदाचित या सर्वांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळं त्यांनी माझा हा संग्रह जो आहे तो अतिशय प्रेमानं तुला प्रकाशनातर्फे काढलेला आहे. कारण की याच्या आधीची तुला प्रकाशनाची जर नावं बघितली तर ती मराठीतील अतिशय महत्त्वाची सर्व नावं आहेत आणि या नावांबरोबर आपण जोडल्या जाणं ही मला अतिशय आनंदाची घटना या क्षणी वाटते. खरं तर माझा पहिला संग्रह आला होता तो लोकवाङ्मय गृहानं काढला होता आणि चंद्रकांत पाटील सरांनी एक आरंभ मालिका सुरू केली होती आणि त्याच्यातला दुसरा संग्रह माझा त्यांनी प्रकाशित केला होता. पहिला अभयदानी यांचा आणि माझा दुसरा असा तो संग्रह प्रकाशित केला होता. तो संग्रह तयार करण्यामध्ये श्रीधर नांदेडकर सर, सतीश काळसेकर सर, प्रकाश विश्वासराव आणि जयप्रकाश सावंत या सगळ्यांचा खूप महत्त्वाचा वाटा होता आणि निश्चितच मला त्याच्यामुळं काळसेकर सरांची पण आठवण या क्षणी येते आहे. प्रकाश विश्वासराव सरांशी कधी बोलणं झालं नाही, परंतु त्यांचाही हात या संग्रहाला लागला होता. त्यानंतर त्या पुस्तकाचं प्रकाशन पाच पुस्तकांचं एकत्रित झालं होतं कोल्हापूरला आणि एक कार्यक्रम तिथं आयोजित केला होता आणि आदरणीय गोविंदराव पानसरे अण्णांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं होतं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर मला या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. खरं तर मला असं वाटतं की मला आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या आयुष्यात घडली ती म्हणजे मी मराठवाडा साहित्य परिषदेत राहत होतो आणि एकदा रात्रीच्या वेळेस प्रकाश मेदककर यांनी माझ्या वहीतली कविता वाचली आणि ती त्यांना खूप आवडली. त्याचा उल्लेख संतोषनं केला आहे त्याच्या ह्याच्यामध्ये की ती खूप आवडली आणि त्यांनी ती प्रतिष्ठानमध्ये छापली. तर मला खूप आनंद झाला, कारण की आम्ही सतत प्रतिष्ठानचे रॅपर चिटकवत होतो आणि प्रतिष्ठानमध्ये आपली कवी कधीतरी कविता यावी हे एक आयुष्याचं स्वप्न त्यावेळेस वाटत होतं. म्हणजे ते अजूनही वाटतं की प्रतिष्ठानमध्ये आपलं काहीतरी यावं. आणि ज्यावेळेस प्रतिष्ठानमध्ये कविता आली त्यावेळेस अर्थातच मला काही झोप आली नाही. आणि प्रतिष्ठान साहित्य परिषदेच्या लँडलाईनवर लोकांचे फोन येत होते आणि ठाले सर तो फोन घ्यायचे आणि मला बोलवायचे. एकदा ठाले सरांना असंच उशीर झाला आणि एका जणांनी असं गमतीनं सरांना सहज विचारलं की सर तुम्हाला इतका वेळ का झाला? तर सर त्यांच्या शैलीमध्ये असं म्हणाले की प्रतिष्ठानच्या कवींचे फोन घ्यावे लागतात आणि म्हणून आम्हाला बसावं लागतं. तर याच सभागृहामध्ये मला ज्यावेळेस साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता त्यावेळेस कौतिकराव ठाले सर असं म्हणाले होते की हा आमच्या परिषदेचा मुलगा आहे. तर मला ती गोष्ट महत्वाची वाटते. आणि मला अजून एक महत्वाची गोष्ट अशी वाटते की त्या दिवशी त्यांनी माझ्या वडिलांना आणि आईला समोरच्या खुर्चीत आणून बसवलं होतं, तर तोही क्षण अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही आणि मला ती गोष्ट खूप महत्वाची वाटते. पुस्तक आल्यानंतर पुस्तकाला पुरस्कार मिळाला, आम्हाला तो वर्तमानपत्रातून कळाला आणि आपल्यालाच आहे का नाही लोकांचे फोन आले, महाराष्ट्र टाइम्सचा फोन आला आणि खरं तर ही खात्री करून घेणं महत्वाचं होतं की तो रवी कोरडे मीच आहे का, त्याच्यामुळे मी काही प्रतिक्रिया दिली नाही. सरांना मी बोललो की असा असा मला फोन आलाय आणि ते विचारतायत, पण आपण जोपर्यंत आपल्याला खात्री होत नाही तोपर्यंत आपण काही प्रतिक्रिया द्यायची नाही असं आम्ही ठरवलं.
मग अर्थातच कृष्णा किंबहुनेंना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की हो, ते तुलाच मिळालेलं आहे, फक्त असं की तो दुसऱ्या ठिकाणी ते काहीतरी साऊथ इंडियामध्ये होता, त्याच्यामुळे ते बातम्या यायला वेळ लागतो. मग नंतर आमची ती सगळी धावपळ झाली होती. खरं तर पुरस्कार मिळणं ही एक एका पद्धतीतला भाग असू शकतो, पण पुरस्कारानं कधी कदाचित एखादा कवी संपू पण शकतो. त्याच्यामुळे पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्याला कवी म्हणून आपलं अस्तित्व राहणं हे जास्त आव्हानात्मक आहे असं मला वाटतं. याचं कारण असं की तुम्हाला एखादा विशिष्ट पुरस्कार मिळाला की तुमच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची अहंकाराची भावना जोपासायला सुरुवात होऊ शकते. दुसरी गोष्ट, आपण लिहिलेली कविता हीच खूप काही ग्रेट कविता आहे असं वाटण्याची पण शक्यता होऊ शकते. खरं तर मला जो पुरस्कार मिळाला होता तो युवा कॅटेगरीतला पुरस्कार आहे, म्हणजे पस्तीस वर्षाच्या आतला तो पुरस्कार आहे आणि पस्तीस वर्ष ही त्याची मोठी अट आहे, म्हणजे पस्तीस वर्षाखालच्या कवींना तो मिळालेला आहे. म्हणजे त्याच्यात कदाचित त्या वर्षी जे कवी जे पुस्तकं आले असतील त्याच्यातलं माझं बरं असेल म्हणून मला तो पुरस्कार मिळाला, म्हणजे मी काहीतरी सर्वोत्तम त्या काळात लिहिलं म्हणून मला तो पुरस्कार मिळालेला नाही, तर आपण काहीतरी बरं लिहिलेलं आहे आणि कदाचित पुढच्या काळात त्यांनी चांगलं लिहावं असं म्हणून दिलेला हा प्रोत्साहन आहे. अशा पद्धतीने आम्ही ते बघितलं आणि अर्थातच पाटील सर ही सगळी मंडळी असल्यामुळं आम्ही आम्हाला ते शक्यच नाही की आपण अशा पद्धतीनं विचार करणं. तर अंबाजोगाईच्या साहित्य संमेलनात पाटील सर असं म्हणाले होते की प्रत्येकाला कवी व्हायचं आहे पण कविता कोणालाही लिहायची नाही, तर कवी होण्यासाठी कविता लिहावी लागते, ही अत्यंतिक महत्त्वाची अट आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ती सदैव लक्षात ठेवतो. त्यांचं दुसरंही एक फार महत्त्वाचं वाक्य नेहमी आतमध्ये घुस सतत त्याचं मंथन होत राहतं. मी एकदा सरांना असं विचारलं होतं की आपल्याकडं वेगवेगळ्या विचारांवर, परिवर्तनवादी विचारांवर सतत लोक भाषणं देतात, बोलतात, पण आहे ती परिस्थिती काही बदललेली नाही. तर सर असं म्हणाले होते की जोपर्यंत तुमच्या विचारांचं आंतरिकीकरण होणार नाही तोपर्यंत काहीही बदल शक्य नाही. तर अशा पद्धतीनं अर्थात नंतर हा जो संग्रह, मग त्याच्यानंतर बरेच दिवस गेले आणि मला असं वाटतं की दुसऱ्या संग्रहाचा काळ हा जास्त आव्हानात्मक आहे. पहिल्या संग्रहामध्ये तुम्ही उत्स्फूर्त तुमचं तुमचं लिहित असतात, दुसऱ्या संग्रहामध्ये थोडी संभ्रमाची अवस्था असते, थोडं आपल्याला कळायला लागतं, त्याच्यानंतर आपलं कळणं बरोबर आहे की नाही अशा शंका सतत सतत मनात येत असतात आणि एक ओझं पण असतं. तर असेच दिवस होत गेले. एक दिवस अनुराधाबाईंकडे गेलो तर बाई म्हणाले की तुझा संग्रह आला पाहिजे. मग आम्ही सगळ्यांनी ती प्रक्रिया सुरू केली. मागच्या वर्षभर आम्ही कविता गोळा करणं, त्याची स्क्रिप्ट तयार करणं, त्याची शीर्षकं, नांदेडकर सर, वाल्मिक, मी, आम्ही सगळे प्रेषित वगैरे आम्ही सगळे बसून सातत्यानं डिस्कशन्स करून मग ते करत होतो. मग बाईंना संग्रह वाचायला दिला, बाईंना पण तो आवडला. मग नंतर तुषार बोडखेंना दिला की आपण एकमेकांना नेहमी चांगलं म्हणतो, पण एक थर्ड पर्सन कोणीतरी असला पाहिजे की जो नेमकं खरं काय आहे तुमचं सांगेल.
आणि म्हणून तुषार बोडखेंना कवी नसल्यामुळं आणि त्यांना काही कविता लिहायची नसल्यामुळं त्यांनी तो वाचावा अशी आमची इच्छा होती. त्यांनी तो वाचला, त्यांनी पण काही त्याच्यातल्या गोष्टी सांगितल्या आणि अंतिमतः मोठ्या धाडसानं नांदेडकर सरांनी पाटील सरांकडे तो ठेवला. मग पाटील सरांनी त्याला संमती दिली आणि हे जे आज सुंदर असं रूप दिसतं आहे त्याच्यात दिलीप चव्हाण यांचा वाटा आहे. त्यांनी खूप कष्टानं हे सगळं केलेलं आहे. याचं जे मुखपृष्ठ जे आहे ते मैत्रेय पाठक यांनी काढलेलं आहे आणि त्याच्यामुळे खरं तर माझ्या आशयाला अजून विस्तार करण्याचं, विस्तारित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. त्याच्यानंतर काही लोकांचे खरं तर म्हणजे पाटील सर इथं बसलेले आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या जीवनाचं ते अतिशय महत्त्वाचं असं केंद्र आहे. केवळ सर्जनाच्याच पातळीवर नाही, पण आयुष्यात ज्या ज्या गोष्टी अडचणी येतील त्यावेळेस आम्ही पाटील सरांना फोन करतो. कुणाला ॲडमिट करायचं असेल तरीही फोन करतो, मग ते त्या डॉक्टरांना फोन करतात आणि पुढच्या गोष्टी करतात. एवढंच काय, जर बॅलन्स काहीही नसेल तर कोणत्याही वेळी पाटील सरांना फोन करतो आणि सर मला इतके इतके पैसे पाठवा, आणि दुसऱ्या सेकंदाला सर पैसे पाठवतात. म्हणजे माझ्यासारख्याचं या शहरात घर व्हावं म्हणजे ही गोष्ट मी सांगितलेली त्यांना बिलकुलच आवडणार नाही, पण मी ते सगळं हे करून सांगतो की माझ्यासारख्याचं घर व्हावं म्हणून सरांनी नकळत मला एक दोन लाखाचा चेक पाठवून दिला. मला असं वाटतं की आताच्या साहित्यिक आणि सगळ्या सांस्कृतिक महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर शक्यतो नवीन लेखकांना ओरबडण्याच्या काळात, त्यांच्याकडून नको नको त्या गोष्टी घेण्याच्या काळात, दिलेले पुरस्काराचे पैसेही वापस घेण्याच्या काळात सरांचं जे असं वागणं आहे म्हणजे हे खरंच वेगळं आहे आणि मी स्वतःला त्या बाबतीत नशीबवान समजतो. दुसऱ्या अर्थानं नशीबवान याच्यासाठी समजतो की अगदी साठोत्तरीच्या काळातील अतिशय महत्त्वाचं त्यांचं नाव आहे. त्या काळात त्यांनी सत्यकळे कथेच्या विरोधात केलेली चळवळ असेल, वाचा प्रकाशनानं निर्माण केलेली कविता असेल किंवा एकंदरीत कवी म्हणून त्यांचं अस्तित्व असेल किंवा कोणत्याही कवीसाठी त्यांचं उभं राहणं असेल, अगदी सगळ्या मराठीतल्या सगळ्याच महत्त्वाच्या कवींच्या पाठीमागं पाटील सर राहिलेले आहेत किंवा त्यांचा कुठेतरी त्यांचा सहभाग आहे. अगदी सुरुवात मग मनोहर ओक असेल किंवा अगदी भुजंग मेश्राम असतील किंवा त्यांच्या कवितांची भाषांतरं असतील की हिंदीत त्यांचं अगदी देवताले सर किंवा विष्णू खरेंजी यांच्या सगळ्यांच्या बद्दलचं मराठीत आणणं असेल, हे सगळं मोठं असा त्यांचा हे आहे आणि त्या याला आम्ही लागलेलो आहोत. आणि त्यांची सबंध पुण्याई पुण्याई जी आहे त्यांच्यासोबत राहिल्यानं आमच्याही पारड्यात पडलेली आहे असं मला कधी कधी वाटतं. त्याच्यामुळे आम्हाला थोडीफार किंमत आहे. तर मी एक दोन तीन आभार मानणं मला महत्त्वाचे वाटतं. माझ्या गावाचं मला आभार याच्यासाठी महत्त्वाचे वाटतात की मी कधीही गावात गेलो तर मी त्यांच्यासाठी अजूनही शाळेत जाणारा एक मुलगा आहे आणि त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. ज्या गावातल्या भाकरींनी माझ्या वडिलांना त्यांची आई वारल्यानंतर लहानाचं मोठं केलं त्यांचे ऋण मी विसरू शकत नाही. माझे गावातले सगळे सवंगडी की ज्यांच्यासाठी मी आजही तोच मित्र आहे.
दादा इथं आहेत. खरं तर या कविता त्यांच्याच आहेत, मी फक्त एक मधला आहे. खरं तर त्या त्यांच्याच कविता आहेत आणि त्यांनीच मला त्या दिलेल्या आहेत. माझ्याऐवजी त्यांनी त्या खूप चांगल्या लिहिल्या असत्या, पण त्या त्यांनी मला लिहायला दिलेल्या आहेत, कारण की ते माझे वडील आहेत. आईचे तर काही आभार मानणं शक्यच नाही. आईचं एक गोष्टीचा फक्त उल्लेख मी करतो की सगळेजण नोकरीचं विचारतील, कशाचं विचारतील, पण आई घरी गेली की एवढंच विचारते की तू काही वाचलं का किंवा तू काही लिहिलं का, तू जर लिहिलं असेल तर तुला काही किंमत आहे, असं ती नेहमी म्हणते. माझ्या बहिणींचे आभार मानतो. खरं तर भाऊ बहिणींचा पाठीराखा असतो, पण या बहिणीच माझ्या पाठीराख्या आहेत. माझ्या बायकोचेही आभार मला मानणं खूप महत्त्वाचं वाटतं की मी जेव्हा जेव्हा नांदेडकर सरांबरोबर किंवा कोणत्या कोणत्याही कवितेच्या गोष्टी करतो तर हा काहीतरी चुकीचं करत नाही याचा तिला शंभर टक्के विश्वास आहे आणि ती सतत मला त्याबद्दल प्रोत्साहन देते. माझ्या संस्थेतल्या सर्व सहकाऱ्यांचे, माझ्या मुलींचे, सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि सरते शेवटी मी तुला प्रकाशनाचे सगळ्या मित्रांचे मला आभार मानणं महत्त्वाचं वाटतं. आणि यातून ज्यांचंही नाव विसरलं असेल तर ते कुणीही मला रागवणार नाहीत, कारण ते माझे मित्र आहेत. या क्षणी सर्वजण आपल्या आणि तुलाच्या प्रेमासाठी आलात, त्याबद्दल धन्यवाद.